नमस्कार, या ठिकाणी आपण नूडल्स करत आहोत. तर आधी आपल्याला तवा तापवून घेऊन त्याच्यात तेल टाकलेलं आहे. आता आपण ह्याच्यात मोहरी टाकूया आणि जिरं, थोडीशी हळद आणि आपल्या या ठिकाणी आपण इथं कांदा घेतलेला आहे तो टाकूया, टोमॅटो, या ठिकाणी आपण कोबीसुद्धा घेतलेला आहे.
ओम नमस्ते गणपतये.
तेल कमी पडलं वाटतं. आता आपण थोडंसं अजून तेल टाकूया म्हणजे हे चांगलं शिजेल वरून.
ते अवघड आहे. ओम नमस्ते गणपतये त्वमेव प्रत्यक्षं
आणि या ठिकाणी आपण पोळी घेतलेली आहे एकदम बारीक. तर आपण ही पोळी याच्यात टाकूया.
तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि.
आता या ठिकाणी आपण मॅगीचा मसाला घेतला आहे. तुम्ही कोणताही मसाला घेऊ शकता. तर या ठिकाणी मी मॅगीचा मसाला घेतलेला आहे आणि ह्याच्यात टाकलेला आहे. जर तुम्हाला आता आम्ही इथं जास्त तिखट करणार आहे. आधी आपण मिक्स करून घेऊया. आता थोडंसं मीठ टाकूया आपण. आणि या ठिकाणी मी मुंबई पावभाजी मसाला घेतलेला आहे, नवीनच आणला आहे. आपण ह्याला इथं कट करून घेऊ आणि अगदी थोडं टाकायचं कारण ते अजून तिखट झालं मग कोणीच खाणार नाही. जास्ती तिखट झालं ना की मग त्याची चव थोडी कडवट लागते. तर या ठिकाणी तुम्ही या ठिकाणी कोणताही मसाला यूज करू शकता.
पोळी वाढू का?
जास्तीला म्हणजे जास्त वेळ तव्यावर ठेवायचा आणि अगदी 2 मिनिटात होणाऱ्या ही रेसिपी, ह्याला म्हणतात पोळीची नूडल्स.
हा लंबोदर पीतांबर फणीवर कर तोंड.
तर तुम्ही घरी बसल्या बसल्या करू शकता, जास्त काय बाहेरचं नाही लागणार आहे. नक्की ट्राय करा. धन्यवाद.